अरे केलेलं पाप नाही होणार माफ, केलेलं पाप नाही होणार माफ. घरी असून तुझी सुंदरा, घरी असून तुझी सुंदरा.
कुठं गेला होता वास काढाया, वास काढाया देवेंद्रा? कुठं गेला होता जाग चोरून वास काढाया देवेंद्रा? कुठं गेला होता चोरून वास काढाया देवेंद्रा? कुठं गेला होता जाग चोरून वास काढाया देवेंद्रा?
परत बुवा पुढे बोलून गेले की म्हणतात, चिमण बुवाने म्हणतात, बरे बरे जणांना काय ते दिलेलं आहे आणि म्हणतात तुझी साला काढी. बुवा, तुमची काय पोल्ट्री आहे का हो लांज्यात? साला आणि पिसा काढाय. पण तुमची बुवा आज मी काढतो हा, म्हणजे प्रेमानं काढतो मित्रांनो. कारण खरं मित्रांनो, खरं सांगतो, म्हणजे आपण असं आहे का राजादा, मेर जर वाकडी असला त्याला नियम पण वाकडाच काढतो मी. हो, आणि म्हणून बुवा तुमचा नियम सरळ आहे, म्हणून तुम्हाला मेड पण सरळच टाकतो बुवा. हा, अजून असं काय काय आहे नवशे गवशे तुमच्याकडचंच आहे. जे भन त्यांना देतो थोडासा इंजेक्शन तरी देवा. काय पंकज दादा? आणि म्हणून बघा दुसरा विषय की बुवानी प्रश्नपद गायलं आहे ना, इश्क और प्यार का मजा लीजिए. वा, माझ्यासोबत दोन बाऱ्यांना तुम्ही हेच प्रश्नपद गायलं आणि आज पण तुम्ही तेच गाताय. मी तुम्हाला त्याचं उत्तर पण दिलं. मग बुवा, तुमच्याकडे लोकांना देण्यासारखं काही नवीन नाही का हो? सांगा ना बुवा. प्रश्नपदामध्ये बोलून गेले आहे ना, रंगला हा डाव शाहिरा, जोर जरा लाव. बुवा, माझा जोर मी एकदाच लावतो, पण तो कायम लक्षात राहतो आणि तुम्हाला तो थोडाफार माहिती आहे. म्हणून मित्रांनो बघा, अगदी शॉर्टकट मध्ये वेळेअभावी बारी करतोय, दुसरा विषय गातोय बघा. हा हा, बघा तोच विषय मित्रांनो, दुसरा विषय इंद्राचा आणि अहिल्याचा कसा गातोय बघा. अरे आला आला भोग तुझ्या नशिबी आला, अरे आला आला भोग तुझ्या नशिबी आला, आता लागली तुझी र फाटायला, मग लाज हवी होती तुला वाटायला, बरोबर ना? लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला, लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला.
लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला. लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला.
आला आला भोग नशिबी आला, आला आला भोग नशिबी आला, आता लागली का तुझी र फाटायला.
लाज हवी तुला ती वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला. लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला.
अरे हवी होती तुला वाटायला तेव्हा बाईत गेलास थाटायला, तेव्हा हवी होती तुला वाटायला तेव्हा बाईत गेलास थाटायला.
या ठिकाणी आमचे शिष्य प्रमोददादा गोवळकर दादांच्या माध्यमातून 900 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे, मानाचा मुजरा करतो. तसेच मी विघ्नेश सुरेश शिगवण, बारी खतलवा, बुवा गायकी खूप सुंदर केली, 101 रुपयाचा पारितोषिक आलाय, शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा बुवा त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, कारण यांचा आणि आमचा झोंबाड व्हावा अशी बऱ्याच लोकांची इच्छा होती, पण तो शेवटी है ना आता प्रयश्रमानं काही लोकांच्या तो विषय मित्रांनो मार्गी लागलेला आहे. गणपतीच्या पहिल्या दिवशी, ज्या दिवशी बाप्पाचं आगमन आहे त्या दिवशी बुवांसोबत संगमेश्वरला माझा पहिला कार्यक्रम, लाईव्ह मधला पहिला कार्यक्रम बुवांसोबत होणार आहे. आणि बुवा इथनं पुढे आपला झोंबाट अजून लय जोरात होणार आहे. पण बुवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणत जातात की म्हणतात मी शिवाची बाजू मांडतोय, शिवाची बाजू मांडतोय. तर 5 तारखेला बुवा बोलून गेले. 5 तारखेला म्हणजे गेल्या जुलैमध्ये हा बुवांचा आणि माझा कार्यक्रम झाला होता आणि त्यानंतर आता कार्यक्रम होतोय. तो बुवांचा एक विषय आहे ना, बुवांचा एक विषय होता. बुवांनी माझ्यासोबत दुसऱ्या बारीला एक विषय लावला होता. तो विषय होता गांडीव धनुष्याचा, बरोबर आहे ना मित्रांनो? गांडीव धनुष्य कोणाचं? अर्जुनाचं. बुवांनी मला असा विषय लावला होता की म्हणतात तुझ्या गांडीव मारीन, आहे ना, म्हणजे त्यांनी धनुष्याचा विषय, तो बाणाचा विषय लावला. आता मला मित्रांनो सांगा बुवा, म्हणजे तुमची चूक तुमच्या लक्षात आणून देतोय, फक्त कशी ती फक्त बघा, पदरात घ्या तुमची, आणि जमल्यास तर तुमचा चोपडी पण लिहून ठेवा. विषय मित्रांनो असा, गांडीव धनुष्य कोणाचं? अर्जुनाचा, बरोबर आहे ना? आज मी आदिमायाची बाजू मांडतोय, मी स्त्रीची बाजू मांडतोय आणि बुवा पुरुषाची बाजू मांडतात, बरोबर आहे ना? गांडीव धनुष्य अर्जुनाचं, त्याने मारलं कोणाला? कौरवांना, बरोबर आहे ना? म्हणजे धनुष्य मारणारा पण पुरुष है ना, आणि ज्याला मारला तो पण कोण? बाप्या, है ना? मग बुवा तुम्ही तो धनुष्य, तो गांडीव तुम्ही धनुष्य मला नाही मारू शकत बुवा, तो तुमचा तुम्हीच गांडीव मारून घेतला आहे. तर कसा ऐका ना, बघा ना मित्रांनो, बरोबर आहे ना? गांडीव धनुष्य कोणाचा? तो होताच गांडीव धनुष्य, त्या धनुष्याचं नाव आहे गांडीव धनुष्य. मग तो कोणाचा? अर्जुनाचा. अर्जुन कोण होता? पुरुष. मारला कोणाला? कौरवांना. कौरव कोण बुवा? बाई नव्हतं, ते पण पुरुषच होतं. मग तो धनुष्य अर्जुनानं, तो गांडीव त्यानं कौरवांच्या मारला. आता तुम्ही बाप्याची बाजू म्हणता, मग तुमचा तुम्हीच घेतला मारून, अगदी हवा तसा घ्या, पोटभर घ्या बुवा. आणि म्हणून बघा पुढचा मित्रांनो विषय, हा विषय बघा असा आहे की मित्रांनो नामदेव, संत नामदेव यांच्या लग्नाचं वऱ्हाड नेण्यासाठी एक बैल आलेला असतो, आहे ना, एक बैल. मग त्या बैलाला असा गर्व होतो की म्हणतो ह्या वऱ्हाडाचा बोजा मी एकटाच घेईन म्हणतो, काय पण होऊ दे म्हणतो. आणि मग ते पाठीवरनं ओझं नेत असताना हे सर्व बाकीचे रिकामे चालत असतात आणि बैल आपला पाठीवरती बोजा घेऊन चाललाय, पण तो बोजा एवढा काय त्याला म्हणजे पेलत नाही, गर्वहरण झाला, बैल खाली बसतो. कुठं बसतो? खाली. विषय कसा आणला बघा मित्रांनो, हा शेवटचा विषय गातोय आणि आयोजक बारी संपवतोय म्हणून बघा. अहो गर्वान याची झाली तरा, अहो गर्वान याची झाली तरा, जरा ऐकून घ्या माझं हो पहिलं. अहो गर्वान याची झाली तरा, जरा ऐकून घ्या हो माझं पहिलं. अहो म्हणतो मला सोडा सैल, बैल म्हणतोय हा, कारण मित्रांनो कर्माचे भोग कुणाला चुकलेले नाहीत म्हणून बैल म्हणतोय. म्हणतो मला सोडा सैल, मग खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल.
म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल.
ये गर्वानयाची झाली तरा, ये गर्वानयाची झाली तरा, जरा ऐकून घ्या हो माझं पहिलं.
म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल.
आणि म्हणून मित्रांनो पुन्हा एकदा या आयोजकांचे लाख लाख आभार मानतो. तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. वेळात वेळ काढून मित्रांनो आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. कार्यक्रम वेळेअभावी या ठिकाणी मित्रांनो संपवावा लागतोय. शाहिराला देखील एक सांगणं आहे बुवा, तुम्ही एक नावाजलेले शाहीर, गोड गळ्याचे गायक आहात. निश्चित मगाशी म्हटल्याप्रमाणे या रंगदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही जे तुमचे पहिले दिवस होते ते पुन्हा येऊ दे, अशी त्या रंगदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बुवा तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि रसिका, तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आजचा माझा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.